नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्राचं राजकारण हे केवळ निवडणुकांपुरतं मर्यादित नसतं. इथे एक वाक्य, एक इशारा, एक सूचक प्रतिक्रिया अनेक शक्यता आणि राजकीय समीकरणं निर्माण करतात. आणि सध्या चर्चेत आहे एकच नाव, माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आघाडीचे नेते dhananjay munde. ज्या व्यक्तीने आपल्या आक्रमक भाषणांनी आणि थेट मुद्दे मांडण्याच्या शैलीने कार्यकर्त्यांमध्ये विश्वास निर्माण केला, त्या धनंजय मुंडेंना एक मोठा धक्का बसला होता. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर त्यांच्या निकटवर्तीय गंभीर आरोप झाले आणि त्यांच्या नावाभोवतीही प्रश्नचिन्ह उभं राहिलं. परिणामतः राजीनामा द्यावा लागला. यानंतर काही काळ ते सार्वजनिक कार्यक्रमांपासून दूर राहिले, पण आता चित्र बदलतंय. रायगड जिल्ह्यातील एका कार्यक्रमात धनंजय मुंडेंनी भर सभेत sunil tatkare यांना उद्देशून एक थेट आणि स्पष्ट मागणी केली. आता रिकामं ठेवू नका, काहीतरी जबाबदारी द्या. ते नेमकं काय म्हणाले होते ते आपण ऐकूया.
कायम आम्हाला मार्गदर्शन करत राहावं. चुकलो तर कान धरावा, नाही चुकलो तर चालतं, पण आता रिकामं ठेवू नका. जबाबदाऱ्या कसं, हीच विनंती करतो.
या वक्तव्यानंतर राज्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. एका बाजूला हा स्वतःच्या पुनर्वसनासाठीचा खुलेआम प्रयत्न आणि दुसऱ्या बाजूला पक्षश्रेष्ठींवर टाकलेला विश्वास. sunil tatkare यांची प्रतिक्रिया आपण पाहूया.
त्याचा अर्थ वेगवेगळ्या पद्धतीने होत असतो. योग्य वेळेला या संदर्भातला निर्णय, कारण त्यांनी राजीनामा दिला काही कारणाच्यामुळे न्यायालयीन प्रक्रिया चौकशीची सुरू आहे, त्या संदर्भातला निर्णय पक्षश्रेष्ठी आणि युतीचे नेते मुख्यमंत्री अजितदादा एकत्रितपणाने बसून घेतील.
मात्र या घडामोडींवर प्रतिक्रिया देताना ज्येष्ठ नेते आणि मंत्री chhagan bhujbal यांनी एक वेगळीच भूमिका घेतली.
परंतु आता त्यांनी तसं म्हटलंच असेल तर ते पक्ष जो आहे तो विचार करेल आणि तोपर्यंत आपलं मी मात्र एवढंच सांगेन की एक काम जरूर आहे आपल्याकडे, बाकीचं ते काही अजितदादा बघतील, पण स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी आपल्यासाठी जे काम सोडून गेलेले आहे, ओबीसीचं आरक्षण करणे, ते काम मात्र जे आहे आहे आणि त्याच्यामध्ये आपण सहभागी झालं तर बरं आहे, त्यांचं पण स्वप्न पूर्ण होईल.
हा सल्ला म्हणजे एक प्रकारचं दिग्दर्शन होतं की तुम्ही पक्षासाठी सक्रिय व्हा, पण मुद्देसूद आणि उद्दिष्ट ठरवून. यानंतर सगळ्यांच्या नजरा लागल्या होत्या उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडे आणि अखेर त्यांनी ही भूमिका स्पष्ट केली.
त्यांच्या विनंतीचा मान केला जाईल.
म्हणजेच धनंजय मुंडेंच्या पुनर्वसनाला हिरवा कंदील मिळालाय, फक्त वेळेची आणि संधीची प्रतीक्षा आहे.
पण या सर्वावर अंजली दमानिया यांनी त्यांचं मत व्यक्त केलंय. त्या नेमकं काय म्हणाले आहेत ते पाहूया.
dhananjay munde यांना जनतेच्या कुठल्याही कामापासून दूर ठेवावं असं माझं स्पष्ट मत आहे. त्यांचा आता वेळ जात नाहीये, मला काहीतरी काम द्या असं त्यांनी साकडं आता तटकरेंपुढे घातलंय. तर आता त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, पक्षबांधणीची कामं आहेत, अशी असंख्य कामं आहेत, त्यांनी पक्षाची कामं करावी, पण जनतेच्या कुठल्याही पदावर हा व्यक्ती परत आला नाही पाहिजे. dhananjay munde यांना जनतेच्या कुठल्याही कामापासून दूर ठेवावं असं माझं स्पष्ट मत आहे. त्यांचा आता वेळ जात नाहीये, मला काहीतरी काम द्या असं त्यांनी साकडं आता तटकरेंपुढे घातलंय. तर आता त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, पक्षबांधणीची कामं आहेत, अशी असंख्य कामं आहेत, त्यांनी पक्षाची कामं करावी, पण जनतेच्या कुठल्याही पदावर हा व्यक्ती परत आला नाही पाहिजे.
धनंजय मुंडेंना एकेकाळी gopinath मुंडेंचा राजकीय वारस मानलं जायचं. त्यांचं भाषण, त्यांचा आत्मविश्वास आणि कार्यकर्त्यांमधली लोकप्रियता आजही कायम आहे. धनंजय मुंडेंना पक्षात कोणती जबाबदारी मिळेल, त्यांच्या पुनर्वसनामागे कोणाची भूमिका असणार आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते ओबीसी आरक्षणासाठी खरंच पुढाकार घेणार का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.